Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सोमेश्वर तलाव सुशोभीकरण कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करून साखळी उपोषणाच्या पाचव्या दिवशी आज शुक्रवारी राष्ट्रवादीच्या नेते आणि पदाधिकाऱ्यांनी ढोल बजाओ आंदोलन केले. या आंदोलनाने अनेकांचे लक्ष वेधून घेतले. आष्टा शहर व राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांच्या नेतृत्वाखाली सोमेश्वर तलाव सुशोभीकरण भ्रष्टाचार प्रकरणी साखळी उपोषण सुरू आहे. आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीप वग्याणी, राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे माजी संचालक विराज शिंदे, ज्येष्ठ नेते व्ही डी पाटील, विश्वराज शिंदे यांच्यासह कार्यकर्त्यांनी ढोल बजाओ आंदोलन केले. दरम्यान दुपारी युवक राष्ट्रवादीचे सांगली जिल्हा अध्यक्ष देवराज पाटील, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विजयबापू पाटील, सांगली जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे, माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, माजी उपनगराध्यक्ष विशाल शिंदे, सतीश माळी यांच्यासह कार्यकर्त्यांनी आंदोलनस्थळी भेट दिली.
आज या ठिकाणी आष्टा नगरपालिकेच्या माध्यमातून सोमेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज केंद्र सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत त्या ठिकाणी कर्जावर रक्कम घेऊन सोमेश्वर तलावाचे त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज आष्टा शहरातील खऱ्या अर्थानं कुठल्याही नागरिकाची मागणी नव्हती की कर्जावर रक्कम घेऊन सोमेश्वर तलावाचे त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम करायचं, पण आज सातत्यानं पक्षांतर करणार करणारे आत्ताचे अजितदादा पद अजितदादाचे पदाधिकारी यांनी प्रशासनाला बरोबर घेऊन त्या ठिकाणी केंद्रीय केंद्र शासनाच्या विशेष योजनेअंतर्गत कर्जावर रक्कम घेऊन या सोमेश्वर तलावाचे जे नैसर्गिक त्या ठिकाणी ढाचा होता तो मोडून त्या ठिकाणी कृत्रिम तलावाची निर्मिती करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज एकोणीसशे बहात्तर साली आष्टा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता. त्यावेळी सरकारने आष्टा शहरातील जनतेला बरोबर घेऊन त्या ठिकाणी श्रमदानामधून त्या तलावाची निर्मिती केली होती. हजारो वृक्षारोपणची लागवड त्या ठिकाणी केली होती आणि आज ते हजारो वृक्षारोपण त्या ठिकाणी कत्तल करण्याचं काम ह्या पदाधिकाऱ्यांना ह्यांच्या माध्यमातून झालेले आहे. आज हजारो ब्रास माती बेकायदेशीरपणा विकण्याचं काम यांच्या माध्यमातून झालेले आहे. आज नगरपालिकेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याही शेतामध्ये ही माती त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे नेलेली आहे. आज खऱ्या अर्थानं आष्टा शहरातील जनता त्यांना माहित आहे हे विकासाचा घाट कशासाठी चालू आहे. फक्त आणि फक्त विकासाच्या नावाखाली लाखो करोड रुपयाची टक्केवारी गोळा करण्याचं काम आत्ताचे अजितदादाचे हे पदाधिकारी करत आहेत. ह्या इलेक्शनच्या अगोदर मी ठाम आरोप करतो की ऐंशी लाख रुपये सोमेश्वर तलावाच्या विकासाच्या संदर्भात ऍडव्हान्स पोटी ह्या महाशयांनी घेतलेला आहे. आणि आता जे केंद्र शासनाचा जिल्हा नियोजनचा दलित वस्ती विकासासाठी वार्षिक निधी येतोच, तो निधीही आम्हीच खेचून आणलाय असं वल्गना करायचे, शहरातील जनतेची दिशाभूल करायची आणि ते काम कुठल्याही ठेकेदाराला त्या ठिकाणी भरून द्यायचं नाही. राज्यामध्ये देशामध्ये सरकार आमचं आहे आणि हे काम आम्हीच भरणार अशी गुंडशाही एका त्या एका बाजूला खऱ्या अर्थानं चालू आहे. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या बरोबर फिरणारे लोक, त्यांची पात्रता बघा, त्यांची गुणवत्ता बघा. आज त्यांच्या बरोबर फिरणारे लोक सर्व तीनशे दोन मधले आरोपी आहेत. आज गुंडगिरीला बळावर देण्याचं काम खऱ्या अर्थाने हे जिल्हा अध्यक्ष करत आहेत. आज शहरामध्ये खऱ्या अर्थानं शहराचा पाक एका बाजूला गुंडशाही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आज महिला वर्गांना सुद्धा खऱ्या अर्थानं रस्त्यावर पडता फिरत असताना इथून पुढच्या काळामध्ये अगदी सांभाळून त्या ठिकाणी फिरायला पाहिजे, का तर ह्यांच्या बरोबर सर्व व्यसनाधीन, आज आकडा असून दे, मटका असून दे, दोन नंबरचं सर्व व्यवसाय ह्यांचा आहेत. आणि त्यामुळे हे काल परवाचे त्या ठिकाणी आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेबांच्यावर टीका करत आहेत. एका बाजूला म्हणतात की जयंतरावजी पाटील साहेबांनी या शहराचा विकासच केला नाही आणि एका बाजूला जिल्हा अधिकारी यांना निवेदन देतात की जयंतरावजी पाटील साहेब यांच्या आमदार फंडातून जी विकास कामं झाल्यात त्या विकास कामाचं ऑडिट करा, त्या विकास कामाची चौकशी करा. म्हणजे ममडुळागत बोलण्याचं काम ह्यांच्यानाच काही कळण झाले. त्यामुळे आज आष्टा शहरातील जनता खऱ्या अर्थानं ह्या जनतेला माहित आहे की विकास कोणी केला. आज स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेब, आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी खऱ्या अर्थानं आष्टा शहराचा चौफेर विकास करण्याचं काम केलंय. आज भाजी मंडळ असून दे, आज समाज मंदिर असून दे, आज त्या ठिकाणी सभागृह असून दे, जयंतरावजी पाटील साहेब त्या ठिकाणी अर्थमंत्री असताना शिंदे साहेबांनी घरकुल योजनेसाठी अनेक प्रस्ताव दिले. साहेबांनी ते प्रस्ताव तातडीने मंजूर करून आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शहरानं एवढा मोठा लाभ घेतला नसेल तेवढा मोठा लाभ आष्टा शहरातील त्या ठिकाणी जनतेला मिळाला. सत्तावीस कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळाला. आज यांच्या नेत्यांनी काय केलं? यांच्या नेत्यांनी इस्लामपूरमध्ये एकही ठोस असं त्या ठिकाणी पारदर्शकता काम कुठलेही मार्गी लावलेलं आहे का? आज खऱ्या अर्थाने मी सांगायचं, हे आता आमच्या आरोप करतात म्हणून कोरोनाच्या काळामध्ये ह्या तालुक्यातील एक मोठं सेंटर होतं, त्या सेंटरमध्ये खऱ्या अर्थानं युवकांची कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, त्याचीही मृत्यू झालेला आहे आणि त्याचं त्या ठिकाणी शासनाकडून योजनेचा लाभ घेण्याचं काम त्या कोरोना सेंटरने केलेलं आहे. तीही येत्या काळामध्ये आम्ही खऱ्या अर्थानं प्रशासना प्रशासनाकडनं ती चौकशी लावून त्याचा छडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही. आज या ठिकाणी आष्टा शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं प्रशासनाला जाग यावी, प्रशासनाला त्या ठिकाणी सद्बुद्धी द्यावी, त्याच्यामुळे काल आम्ही होम होम हवन घेतला होता आणि आज ढोल बजाव आंदोलन त्या ह्या ठिकाणी करत आहे. येत्या काळामध्ये प्रशासनाला जाग येईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.